ए सोनू, दे मोबाईल दे. नाही झाला का तुझा? हं, किती वेळचा मोबाईल पकडला माझ्या तू? थांब ना दादा, थांब ना, थांब ना, दोन मिनिट थांब. पंधरा मिनिटापासून दोन मिनिट थांब दादा, दोन मिनिट थांब म्हणून राहिला. चल दे लवकर दे. नुसतं ते रील्स पाहायला पाहिजे मोबाईलमध्ये. मम्मी बघ गा, हा मोबाईल नाही देत आहे सोनू माझा. का दादा, मला घाबरवून राहिला का मम्मीच्या नावाने? मम्मी तर किचन मध्ये आहे.
हा काऊन सोनू? हा
अं, काही काही नाही मम्मी, काही नाही.
दे ना, तर भाऊ मोबाईल मागत आहे ना तुझ्या. हा देत काऊन नाही त्याला मोबाईल?
का मम्मी, आताच तर पकडलं ना. फक्त दोनच मिनिट मम्मी. मम्मी पंधरा मिनिट झाला मी मागतो ना, दोन मिनिट दोन मिनिट म्हणत आहे. मम्मी देतो ना, देतो ना.
अरे ते सगळं जाऊ द्या, मी का म्हणते सोनू विशाल, अरे चिप्स बनवून का? हा आज बनवून घेऊ म्हणतो चिप्स. मग अजून पापड बनवायचे आहेत, वड्या आहेत टाकायच्या, शेवया आहेत. त्या दिवशी म्हटली तर तू नाही म्हणाला, काम आहे म्हणाला. हां होऊन गेले ते चिप्स बनवून.
त्या दिवशी काम होता ना मम्मी, ठीक आहे ना, आज बनवून टाकू ना तर.
हो तिघे मायले का बनवू तर होऊन जातील.
मम्मी मी चिप्स बनवीन. नाही नाही, तू चिलू चिलू देशील आलू, मी बनवीन. नाही दादा, मी बनवीन, तू चिलू चिलू देशील आलू.
अरे बाबा मी चिलू चिलू देईन आलू, तुम्ही दोघे जण बनवाल, पटापट होते.
हा मम्मी, तसं जमते.
आता स्वयंपाकही झाला माझा, आता बनवून टाकू म्हणतो मी.
पण मम्मी ते चिप्स बनवायची, हां चिप्स बनवायचे आहेत का दोन? आपल्या इथे तर एकच आहे ना.
अरे कुठं सोनू, तेही खराब झाली तरी मागच्या वर्षी. मागच्या वर्षी कुठं चिप्स निघत होते चांगले.
मग आता कशानं बनवून तू चिप्स?
कुंताच्या घरची मिळेल एक, आणि मग एक पाहावं लागेल. विशाल सोनू तुम्ही एक काम करा, जेवण करून टाका दोघेही भाऊ, मी आणते ते चिप्स बनवायची मागू. आणि विशाल जेवण झाला की ते मोठे मोठे कार्डशीन आलू तिथले निवडशील आणि पाण्यामध्ये टाकून ठेवशील ना.
हो मम्मी, ठीक आहे ना.
सोनू तू पण करू लागशील भाऊला मदत, नाही तर बस. हां मम्मीनं मला तर नाही सांगितलं बा, भाऊलाच सांगितलं तर भाऊ करत बसेल असा विचार नाही करायचा.
नाही ना मम्मी, नाही नाही, मी करू लागतो ना मम्मी. आता तू म्हटली म्हणून, नाही तर ऐकलंच नसता.
दोघे भाऊ मिळून कामं करायचं ना.
का मम्मी, मीच तर जास्त कामं करतो, भाऊ कुठं कामं करते?
अ कुंता, त्या राधाच्या सासूला बोलावून काऊन नाही आणली नाश्ता गिस्ता करायसाठी? त्या दिवशी लग्नाच्या दिवशी येतो म्हणाल्या ना, आल्याच नाही बापा.
आता तर जेवण करायची वेळ झाली नाही, आता कुठं नाश्ता करायसाठी बोलवायला जाऊ का?
अहो आता नाही म्हटली, मग अशीच पाठवली असती गुड्डीला, हं, बोलवून आण म्हणून.
हम्म, मला नाही तेवढा लक्षात राहिला, तुम्ही नाही सांगितलं. आई गुड्डीचे बाबा कुठे गेले?
माहीत नाही बापा, असेल तिकडे तिकडे बाहेर वगैरे असेल ना उभा.
नाही आहेत नाही, बाहेरही नाही आहेत उभे, मागेही नाही आहेत.
का माहीत बापा, आताच तर कोणासोबत तरी बोलत होता ना, आवाज येत होता इकडे.
जेवण करून म्हणत होते, आता हे गायब झाले. अ कुंता कुंता ताई ये ये बस ना ताई ये. अहो बसत गिसत नाही कुंता.
हां, या शांताला तर नेहमी घाईच राहते. शांता एकटीच आली ना? हां, माझ्या विहीनबाईला काऊन नाही आणली?
काकू तुमच्या विहीनबाई गेल्या तरी कालच गेल्या सायंकाळी गावी.
का म्हणते, कालच गेले सायंकाळी गावी? आता कुंताला म्हणतच होती मी, हां बोलवून नाही आणली म्हणून नाश्ता बिस्ता करायसाठी.
कालच गेल्या काल. मग तिथं जेवण गिवण झाला मंजुळा काकूच्या इथं मांडू झाडण्याच्या, मग आराम गिराम केला आणि चार एक वाजे गेले. मग दोघेही मायले का गेले बाबा कालच. मग थांबा म्हणलं तर नाही थांबले. आता अजून बारशाला येऊनच म्हणत तर नाही थांबू म्हणत आता.
कधीचा आहे ताई बारसा? हां आता एक महिना झाला डिलिव्हरीला, आता सव्वा महिन्याच्या नंतर करू म्हणतो बारसा. आता दिवस वगैरे निश्चित नाही झाला आहे करून. कोणता वास कशी येऊन राहिली तुमच्या घरी? हां आमटेन आमटेन वास येत आहे ना. ताई ते पापडाचे तांदूळ काढले की नाही, त्याची असेल वास. हां टाकली का पापडाचे तांदूळ? हो ताई टाकली ना, आता काढली धुवून. आता टाकते ताई वाळू आणि लावून आणते, उद्या बनवीन म्हणते पापड. हो का? आणि ताई तू कधी बनवशील तर पापड? टाकली ना मी, नाही काल तांदूळ टाकली, आता उद्या वगैरे काढीन तांदूळ मग पाण्यातून. अ कोणता ते चिप्स बनवायचे ते बरं तुझ्या घरचे चिप्स बनवून राहिली का ताई? हो आता आज बनवून घेतो म्हणले. ते आमच्या घरची मागच्या वर्षी खराबच झाली बाबा, चांगले होतच नव्हते. पण ताई चिप्स तर घरी आहे नाही. काहून कोणता तुझ्याकडे तर होती ना? नाही नाही ताई आहे माझ्याकडे. हे सूर्यकांत ताई त्यांनी काल सायंकाळी घेऊन गेल्या ना त्या. हो का? पण आता झाल्या का तर माहीत नाही बाबा, बनवून म्हणत होत्या रात्रीच करून ठेवीन म्हणून, झाले असतील वाटते त्यांच्या. थांब ताई मी गुड्डीला पाठवते. हो पाठव बरं पटकन. गुड्डी, हा गुड्डी
बस ना शांता, उभीच आहे बाबा कशी तर.
हां जायचा होता की नाही काकू, तर म्हटलं आता बसून का करू. कुठं गेली बाबा हे पोरगी?
बस ना आता, ते गुड्डी जाते ना आणते मागून सूर्यकांताच्या घरून, बस तोपर्यंत.
हो हो बसतो. ताई गुड्डी संडासकडे गेली आहे वाटते, बस ना आल्यावर मग पाठवते. राहू दे ना तर राहू दे, त्याच्यापेक्षा मीच जाते ना मागून घेते, झाले असतील बनवून तिचे तर. हो तशी करून घे ना ताई मग. झाले का तर माहीत नाही बाबा सूर्यकांत ताईचे चिप्स बनव.
अहो कुंता झाले असतील, सूर्यकांत तर रात्रीच बनवतो म्हणे. आज सकाळी पाण्यातून उकळून वाळू टाकायचेच ठेवीन म्हणे, रात्रीच बनवून ठेवतो म्हणत होती ना.
हो म्हणत तर होत्या म्हणा. मम्मी कशाला आवाज मारत होती? कुठे गेली होती गुड्डी? हा बोलत नाही काही नाही, तेवढ्या आवाज मारली तर किती आवाज मारली, दोन तीन वेळा. का मम्मी ते संडासातून बोलली असते का मी काही पण? का होते इकडे आव मम्मी म्हणायला, कशासाठी बोलवत होती तर? काही नाही, शांतताई आली होती चिप्स बनवायची मागायसाठी, तर ते सूर्यकांत अक्कांना नेलं तर त्यांच्या घरी जा म्हणत होती तुला आणायसाठी, म्हणून आवाज देत होती. जाऊ का मग? नाही नाही राहू दे राहू दे, शांतताई गेली. हो का? गुड्डी फोन लाव बरं तुझ्या बाबांना. मम्मी बाबाजीचा मोबाईल तर घरीच आहे. मग असं काम आहे यांचा. हां कुठं जातात कुठं नाही माहीत नाही, मोबाईलही नाही नेत सोबत, आता घरीच ठेवून दिला.
काय झाला कोणता?
का झाला म्हणता? कुठे गेले होते तेव्हा तुम्ही? हां जेवणाची वेळ काही बी समजत नाही तुम्हाला? नाही इकडे वाट पाहून राहिली मी जेवायसाठी.
कुठं नाही ना, तिकडेच तर उभा होतो, बोलत होतो.
कोणासोबत बोलत होते? हां मोबाईल तर घरीच आहे ना.
अरे शांतताई आल्या होत्या ना कोणता, आता जाताना दिसल्या बा मला. घरी आल्या होत्या का आपल्या?
हो ताई घरीच आली होती, ते चिप्स बनवायचे मागायसाठी आली होती ताई.
दिली नाही ना आता तर काही दिसलाही नाही ना त्यांच्या.
अहो सूर्यकांत ताईनं नेला काल सायंकाळी, आता ताई गेली त्यांच्या घरी. आता झाले असतील त्यांच्या चिप्स बनवून तर आणतील. मम्मी तू कधी बनवते का चिप्स? हो बनवीन ना बनवीन, आता तुझे पप्पाजी आलू आणतील घेऊन तेव्हाच तर बनवीन ना. अहो मागच्या हप्त्यात तुम्हाला म्हटली होती आलू आणाल म्हणून घेऊन, हा नाही आणले तुम्ही, मग महाग होतात ना जास्त.
अरे बाबा आता महागच आहेत ना आलू, तीस रुपये किलो आहेत आलू आता.
अहो दहा किलो आणाल तर पंचवीसच्या भावाने देतात ना ठोकमध्ये. म्हटलं नाही का तुम्ही आम्हाला चिप्ससाठी पाहिजेत म्हणून? हां दहा किलो पाहिजेत म्हणा, पंचवीसच्या रेटने लावून द्या म्हणा.
नाही नाही, तसं काही विचारलो नाही, एकच किलो घेतलं तर तीस रुपये किलो म्हणत होता.
आता या हप्त्यात आणून घ्याल, फालतू मग मिळणार नाही, महाग होतील जास्त.
हो हो, आणि आणि कसली बात येऊन राहिली कोणता? हा
हो बाबा, जे येते ते वासच येते म्हणतात. तांदूळ वाळू टाकून देते मी आधी. पापडाचे तांदूळ धुवून काढले आहे तर ते वास येत आहेत, वाळू टाकते आधी, मग जेवण करू.
हो जा जा जा, पहिले वाढू टाकते. मार घरभर वासवास करून टाकली आहे.
हा हॅलो हॅलो, बोला बोला, आता येते का आवाज? हो आता येत आहे, आतापर्यंत आवाजच नव्हता येत. हा आमच्या इथं ना तिकडे आतमध्ये कव्हरेज नाही राहत, इकडे बाहेर निघावं लागते तेव्हा आवाज येते. मी ना काजलची मम्मी बोलून राहिली. हा बोला ताई, बोला बोला. झाला का म्हटलं ब्लाऊज शिवून झाले? नाही ताई, दोन दिवस थांबावं लागेल तुम्हाला. मला परवालाच लग्नाला जायचं आहे ना ताई, तर उद्या सायंकाळपर्यंत पाहिजेच होते. किती दोन आहेत ना ब्लाऊज? हो दोन आहेत ब्लाऊज, दोनही पाहिजेत पण. ठीक आहे ना, उद्या सायंकाळपर्यंत. ठीक आहे ठीक आहे, करून देतो मी. हो त्या साड्याही आहेत पिकोफाल करायच्या आणि ब्लाऊज आहेत. नाही नाही लक्षात आहे म्हणा. ताई मग उद्या काजलला पाठवते. किती वाजेपर्यंत पाठवू? सहा आठ वाजेपर्यंत पाठवा सायंकाळी. हां ठीक आहे, पण रेडी करून ठेवाल. हो हो बरं झालं फोन केले तर. हो मला माहीत आहे ना तुमच्याकडे भरपूर कपडे राहतात, म्हणून मी दोन दिवसाच्या आधीच फोन करते. झालं का जेवण वगैरे? नाही नाही व्हायचं आहे, ते चिप्स उकडायला मांडली आहे. हो का, चिप्स बनवणे सुरू आहे वाटते. हो आता एक एक करायचं म्हटलं, चिप्स पापड बिपड आहेत, आता कधी होतात तर का माहीत करून. चला ठीक आहे ताई मग. हो हो ठीक आहे, करा मग. हां सायंकाळी पाठवते उद्याला मी काजलला. हो हो. शांता ताई कुठे चालले बाबा? काहून सूर्यकांता काहून अशी उभी आहे? हा काही नाही ताई, फोन आला होता तर बोलत होती. तिकडे आतमध्ये कव्हरेज राहत नाही, तिकडे बाहेर येऊन बोलावं लागते. मग फोन ठेवली आणि मी म्हटले तुम्ही कुठे चालले बा, म्हणून तुम्हाला बघत होते. कुठं नाही बाबा, तुझ्याच घरी आली. या ना ताई, चांगली गोष्ट आहे, या या. अहो सूर्यकांता, मला ते चिप्स बनवायचे पाहिजेत होते, तुझे झाले का चिप्स बनवून? हो रात्रीच करून ठेवली मी, आता उकडायलाही मांडले. कुंताच्या घरी गेली होती, कुंता सांगायला बसली तू नेली म्हणून. हो काल सायंकाळीच आणली, आलू छिलछाल केली आणि चिप्स बनवून ठेवून दिली पाण्यामध्ये, तुरटी वगैरे टाकली, चांगलेच राहतात, खराब वगैरे नाही होत. मग एकाच दिवशी केला ना तर खूप घाई घाई होते, स्वयंपाकाचा एक राहते आणि मग ते केव्हा बनवली असते मी, त्याच्यामुळे ना मी रात्रीच बनवून ठेवून देते. मग दुसऱ्या दिवशी उकड वाकड केला की वाळू टाकला की झाला. तुम्ही आता बनवता का? हो मी आताच बनवतो म्हटले. हो हे आहेत ना पोरा, बनवू लागतील. आमच्या इथं तर हा मोंटू हात नाही धरत. नाही नाही करते म्हणा, सोनूही करते आणि विशालही करते म्हणा. आता मी आलू चिलू चिलू देईन आणि दोघे भाऊ आलू चिप्स करतील मग. हो होते मग पटकन. हो दे पटकन दे बाबा, ते चिप्स दे बरं बनवायची. हो हो देते देते. झाले का अजून बनवायचे? नाही नाही ताई, पाच किलोचे बनवली होतात. हो का? अरे बाबा ताई, चुलीवर चिप्स उकडायला मांडली आहे. थांबा थांबा, ओ पाय पाय सूर्यकांता लवकर पाय, नाही तर उकडी आली गेली झाकला राहिला का पूर्ण ना पाणी सांडते. हो असाच राहते माझ्या, एक काम करायला जाते ना दुसराच काम येऊन जाते मधातच. चला ताई तुम्हाला देते चिप्स. हो हो दे, पण आधी पाय बाबा ते चुलीवर ठेवली आहे ना.
बघ भाऊ, हा मी पूर्ण आलू धुवून इथं टोपलीत काढून ठेवलो, मग म्हणशील नको. अरे तर मम्मीनं बकेटमध्येच ठेवायला सांगितलं होतं ना, तू कशाला टोपलीमध्ये काढून ठेवला? मस्त धुवून काढून ठेवलं तरी मम्मीनं बकेटमध्ये याच्यासाठी टाकून ठेवायला सांगितलं होतं, धुवायसाठीच ना. आता मम्मी याचीच आहे तर म्हणलं धुवून इथं टोपलीमध्ये काढून ठेवतो.
विशाल, सोनू, का करून राहिले तुम्ही? आणि वहिनी कुठे आहे? दिसून नाही राहिले ना?
मम्मी ना ते चिप्स आणायसाठी गेली.
असा म्हणजे चिप्स बनवून राहिले का? काहून घरी आहे नाही का चिप्स बनवायची?
नाही आता ते खराब झाली आहे तर कुंता मावशीच्या घरी गेली आहे मम्मी.
हो का?
मम्मीनं ना बकेटमध्ये आलू टाकायला सांगितलं होतं, तर ह्या सोनूनं ते बकेटमधले आलू काढून टाकला. आत्या बघ बरं, धुवून काढलो इथं टोपलीमध्ये, तर भाऊ म्हणते कशाला काढलं म्हणून.
चांगला धुतला का? चांगला धुतला असेल तर काही नाही होत काढला तर. आता काढून ठेवला तर आता छिलून टाका ना. हं?
मम्मी चिलीन म्हणत होती ना आल्यानंतर.
अरे तर तेव्हापर्यंत का वाट पाहता का? हं? छिला ना.
आत्या काही पाहिजेच होता का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही पाहिजेत होता. बाथरूमला चालली बाबा मी.
आत्या ना लाडू
झोपली आहे ना लाडू, झोपली आहे. हं, छान धुतला तरी. आता ना एक काम करा, छिलून टाका आणि छिल्ले आलू ना पाण्यामध्ये ठेवाल. गंजामध्ये पाणी घ्या ना त्या पाण्यामध्ये ठेवाल, असंच नका ठेवू.
ठीक आहे आत्या. भाऊ चिल ना तू. गंज आणावं लागेल ना, एक पाणी आणावं लागेल त्याच्यामध्ये. आत्यानं का म्हटलं, हं गंजामध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये छिल्ले आलू ठेवायचे म्हणाले ना. मम्मी किती वेळची गेली आहे, याचीच आहे बाबा.
हा, झाले का धुवून आलू?
हो मम्मी, धुवून झाले, टोपलीमध्ये काढून ठेवलं सोनूने.
हा चांगलं केलं.
मम्मी भाऊ रागवत होता माझ्यावर, टोपलीमध्ये कशाला काढून ठेवलं म्हणून, मम्मीनं बकेटमध्येच ठेवायला सांगितलं ना म्हणून.
हा, काही नाही होत, काही नाही होत, टोपलीमध्ये काढून ठेवला तर.
मम्मी खूप वेळ लावली ना.
अरे बाबा काही सांगू नको. कुंताच्या इथं गेली तर ते सूर्यकांताच्या घरी नेला होता आलू चिप्स बनवायची, मग सूर्यकांताच्या घरी जावं लागला, मग तिथून इंदूच्या घरी गेली, इंदूच्या इथून आणली एक आलू चिप्स बनवायची आणि ते सूर्यकांताच्या इथून, म्हणून उशीर लागला. आता तुम्ही दोघेही भाऊ बनवा पटापट, मी चिलून देते आलू.
हो मम्मी. मम्मी मी गंज आणतो.
हो हो आण, दोन आणशी ना.
वहिनी चिप्स आणायला गेले होते?
अहो राधाताई, ते घरची ना खराब झाली, चांगले चिप्स निघतच नाही तिथून.
हम्म, लवकरच खराब होतात वहिनी हे. मी ना त्या वर्षी घेतली तर एकच वर्ष चांगली चालली, दुसऱ्या वर्षी चाललीच नाही.
नाही, चांगले महाग घ्यावं लागते तर ते टिकते मग.
हो, माझ्या लग्नाची होती ना चिप्स बनवायची, तर ते मस्त पाच सहा वर्ष टिकली.
लाडू झोपली का?
हो वहिनी, लाडो झोपली.
अं, राधाताई जेवता का तुम्ही? हं, देऊ का जेवण?
नाही नाही वहिनी, आता नाश्ता वगैरे झाला आहे ना, राहू द्या, बनवा तुम्ही चिप्स वगैरे, मग नंतरच जेवीन. किती किलोचे बनवता आता?
हम्म, आता टब्बर आता बनवतोय, आता घरचेच आहेत तर कोण मोजते आलू. तुम्ही पण नेऊन घ्याल थोडे गावी चिप्स.
हम्म, कशाला वहिनी, आई वगैरे बनवतील नाही का?
बनवतील तर बनवतील, थोडासे नेऊन घ्याल तिकडे रूमवर मग जाल तर.
अ, मग नाही ना, आता कुठं रूमवर जाणार होते, आता तर ते गावावरूनच जाणं येणं करतील वाटते.
आत्या लाडू उठली.
हो येते येते.
मम्मी बघ भाऊ एकावर एक टाकून राहिला.
अरे बापा, एकावर एक नका टाकू, एक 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 टाका ना.
नाही ग मम्मी, मी एक एकच टाकत आहो. हा ना सोनू काही ना काही सांगते.
बाप रे बाप, का ऊन झोंबली नाही. सकाळी लवकर केला तर चांगलं होते.
मम्मी इथं तर जमणार नाही ना आता. हा अजून दुसरी पलंग लागेल.
हो, एक पलंग आणावं लागेल ना.
मम्मी बघ सोनूकडे बघ बरं, तिथं तर डुंगाच आहे त्याच्या समोर आणि मला म्हणते एकावर एक टाकते म्हणून. नाही नाही मम्मी टाकतो, ते गरम आहेत ना म्हणून अं, आहे तसा डुंगा टाकतो मम्मी मी बरोबर एक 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 एक.
अरे एक एकच वाळू टाका, नाही तर मग चिपकतात एकमेकांना, असे वेगवेगळे होत नाही मग. अरे बाप रे बाप, काही कामाला लागले बाबा पोरं. झाला शांतताईला कोणाची गरज नाही. नाही नाही रजनी, तसं काही नाही. आता चिप्स बनवायचे होते म्हणून जमले मुलांना. वड्या पापड्या कुठं जमतात का पोरांना? झाले नाही चिप्स बनवून? सूर्यकांत ताईच्याही घरी वाढवले दिसले मला चिप्स. हो, तिनं पण आज बनवले. ते रात्रीच करून ठेवलं म्हणे, आता आज उकडलं आणि वाळू टाकला. शांतताई तुम्ही पण केले होते का? रात्रीच करून ठेवले का? नाही हो रजनी, नाही केली रात्री, आजच केली. चिलछाल आणि चिप्स पण आजच बनवले. हम्म, ते रात्री वगैरे करून ठेवला तर मग सकाळी बरं होते लवकर वाळू टाकायला. आता किती ऊन जमत आहे. हो रजनी, बरोबर म्हणली तू. हां, पण आता तिघी मायले का होते तर नाही ला झाला म्हणा उशीर वगैरे. झाले असतील रजनी तुझे आलू चिप्स बनवून? नाही नाही शांतताई, कुठे आलू चिप्स बनवून झाले बाबा माझे. मी ना शांतताई आलू विचारायसाठी चालली तुमच्याकडे. आहेत का? पाच एक किलो पाहिजे होते आलू, आलू चिप्ससाठी. नाही हो शांता, यावर्षी कुठं जास्त आलूच नाही लावली मी, घरीच होतील आता दहा दहा पंधरा किलोचे आलू चिप्स बनवले आणि आता खायला पाहिजेत. आता जेवढे आलू चिप्स बनवला तेवढे चालू आहेत. फोन ताई विचारत होती मला, तर मी म्हटले नाही यावर्षी नाही आहे, तर ते बोलवणार आहे बाजारातूनच. हो का, मग मलाही बोलवा लागेल बाबा बाजारातूनच. रजनी आली तर थोडे वाळू टाकू लाग ना. हं? ऊन खूप झाली आहे, जमून राहिले पाय वगैरे, डोक्यालाही खूप ऊन लागून राहिली. का काही काम वगैरे आहे? नाही नाही, काही काम बिम नाही आहे, टाकू लागते वाळू. अरे सोनू विशाल जा बरं दोघे भाऊ, दुसरी पलंग आणा इथं. हं? रजनी वाळू टाकू लागत आहे.
अं, हो हो मम्मी.
नमस्कार मंडळींनो, शांताबाईच्या तर झाल्या चिप्स बनवून. कमेंट्समध्ये सांगा कोणाकोणाचे चिप्स बनवून झाले. झाले तर असतील म्हणा सगळ्यांचेच, आतापर्यंत तर राहत नाही, मी लेट व्हिडिओ टाकली. तर मग कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांचा असाच प्रेम राहू द्या. राजश्रीताई, संगीताताई, लताताई, उमाताई, रजनीताई, तुम्ही दररोज कमेंट्स करतात त्याबद्दल तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेअर करत जा.